श्री राजाराम प्रतिष्ठान यांच्याकडनं रामनवमी निमित्त महाप्रसादाचे वाटप. पत्ता विनायक नगर रोड, बालाजीनगर. हिंदू राष्ट्र सेनेचे अध्यक्ष श्री रवी मामा गोने, हिंदू राष्ट्र सेनेचे शहर संघटक अध्यक्ष आनंद भाऊ मुसळे, संभाजी आरमारचे शहराध्यक्ष सागर दादा ढगे, सकल हिंदू समाजाचे अध्यक्ष शिवराज दादा गायकवाड, श्री राजाराम प्रतिष्ठानचे संस्थापक कुमार खाडे, श्री राजाराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष विघ्नेश सिंगराल, श्री राजाराम प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष विघ्नेश कोकुल, श्री राजाराम प्रतिष्ठानचे आधारस्तंभ सूरज क्षीरसागर, श्री राजाराम प्रतिष्ठान कार्यकर्ते निखिल शेरला, करण खाडे, सु सुकेश गुत्तीकोंडा, साई कुमार बुगडे, महेश मेत्रे, सिद्धार्थ मेत्रे, गणेश रच्चा, लक्ष्मण बोड्डू, संतोष गडगी, किरण चव्हाण, अनिल कुरापाटी, किरण नागेली, शुभम मेडपल्ली, शुभम एलगेंटी, सागर मेडपल्ली, गणेश कणकी, राकेश मेरगू, आकाश मंगा, तुषार हबीब. Satyavijay News, Mallayya Swami.
जयंतजी यांचा सत्कार अध्यक्ष कुमार खाडे यांनी करावा. या सर.
यांनी करतील. रवी अण्णा गोने यांनी करतील.
कार्यक्रमाला उपस्थिती उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठानचं आम्ही प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि लाभ घेऊन आम्हाला असंच आपण वेळोवेळी सहकार्य करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सर्वांनी प्रसाद घ्यावा ही विनंती.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग. रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.